रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उद्धव ठाकरे अं, यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे की हतबल मुख्यमंत्री पाहिला नाही. कोकाटे यांच्या मंत्रिपदावरून ही टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
बघा, कोकाटेंबद्दल जे गैरसमज पसरवण्यात आला आणि कुठेतरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल तीव्र भावना होती आणि म्हणून ती भावनाला लक्षात बघता आणि शेतकऱ्यांनाचा सन्मान म्हणून कोकाटे साहेबांचं कृषी मंत्री पद काढून त्यांना क्रीडा मंत्री पद दिलं. या उलट त्यांच्या उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस सीएम मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांच्या अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे, देशद्रोहाचे अनेक गुन्हेच्या संदर्भातल्या तक्रारी होते, ते एकालाही कोणालाही हात लावू शकले नाही. हाच सगळ्यात मोठा जो फरक आहे उद्धव ठाकरे जी आणि माननीय देवेंद्र फडणवीस जी, हा स्पष्ट दिसतो आपल्याला.
अं, राज ठाकरे म्हटले की मराठी विरुद्ध गुजराती असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपकडनं होतोय.
मला असं वाटतं हे राज ठाकरे वगैरे हे सगळे झुके हुए तीर आहे. हे सगळे म्हणजे चाललेल्या गोळ्या ज्या असतात खाली बिना बारतूच्या कारतूस तसे आहेत आणि कुठेतरी स्वतःचं अस्तित्व एकही नगरसेवक नसलेला पक्ष आणि कुठेतरी देवेंद्र फडणवीस सारख्या एका मोठ्या नेत्याबद्दल काही बोलून मीडियामध्ये चर्चेत राहण्याचं काम राज ठाकरेजी करत असतात.
अ, महानगर मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये ठाकरे यांनी अ, गुजराती मराठीचा मुद्दा उपस्थित करत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या जवळ जाण्याचे संकेत दिलेले आहेत.
पृथ्वीराज बाबा.
हा वाद गुजराती आणि मराठी नाही आहे, तर हा वाद यांच्यासाठी, उबाठासाठी आणि मनसेसाठी ती मलाई कोण खाणार याचा आहे. आणि मला असं वाटतं की महानगरपालिकेची मलाई खाण्यासाठी यांना मराठी प्रेम यांचं जागृत झालेलं आहे आणि मागच्या तीस वर्षापासनं जे महानगरपालिकेची मलाई खाऊन जे मस्तावलेले आहे आणि जे मागच्या तीस वर्षापासनं महानगरपालिकेची मलाई खाऊन जे मराठी माणसाला हतपार करण्याचं काम त्यांनी केलं आहे, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातला आणि मुंबईचा मराठी माणूस या दोन्ही लोकांना त्यांची जागा निश्चितच दाखवणार.
हो, ठाकरे बंधू हिंदुत्वाकडनं डाव्या विचारधारेकडे त्यांची वाटचाल सुरू झाली असं वाटतं का तुम्हाला?
ज्या प्रकारे आजच्या एका कार्यक्रमात माननीय राज ठाकरे साहेब आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या प्रकारे त्यांचा विचार मांडला, ज्या प्रकारे त्यांनी आताच नुकत्याच आलेल्या अर्बन नक्षल विरोधी कायद्याचा विरोध करून राहिले, ज्या प्रकारे त्या कायद्यावर ते बोलून राहिले, मला असं वाटतं की नुसतं डाव्याच नाही तर कडव्या डाव्या विचारसरणीकडे उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरे जात आहे.
Thank you.